Jath व संख तालुका जत, जिल्हा सांगली येथे सेतू केंद्रातील सर्व्हर बंद असल्याने विविध दाखले मिळणे झाले बंद. पालक व मुलांची गेल्या चार दिवसापासून होते धावपळ. जत व संख येथील अप्पर तहसीलदार कार्यालयामुळे सेतू केंद्रामध्ये गेल्या चार दिवसापासून सर्व्हर बंद असल्यामुळे जातीचे दाखले, त्यानंतर उत्पन्नाचे दाखले, डोमेसियल सर्टिफिकेट यांच्यासह अनेक दाखले सध्या मिळणे बंद झाले आहे. सध्या दहावी व बारावी परीक्षेचे रिझल्ट लागलेले आहेत, त्यामुळे अकरावी प्रवेशासाठी मुलांना जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, domicile certificate, non creamy layer certificate यांची अत्यंत गरज आहे. त्यामुळे अनेक पालक व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात धावपळ करताना दिसतात. मात्र सेतू कार्यालयामध्ये सर्व्हरच बंद असल्यामुळे मोठी धावपळ होत आहे. गुरुवारी जत येथील तहसीलदार कार्यालयासमोरील सेतू केंद्रामध्ये टी व्ही वन मराठीच्या टीमने भेट दिली. त्यावेळी दिवसभर सर्व्हर बंद असल्याने एकाही पालकांना दाखले मिळाले नाहीत. अनेक पालक सायंकाळी सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी ठाण मांडून होते. अखेर सहा वाजेपर्यंतसुद्धा सर्व्हर सुरू झाले नाही. त्यामुळे हात हलवत अनेक पालक व विद्यार्थ्यांना घरी जाण्याची पाळी आली. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यामध्ये संख येथे अप्पर तहसीलदार आहे, तर जत येथे तहसील कार्यालय आहे. या दोन ठिकाणी सेतू केंद्र असल्यामुळे पूर्व भागातील अनेक नागरिकांना संख येथे धावपळ करत जावे लागते. त्यामुळे अनेक नागरिक व पालकांना याचा मोठा त्रास होताना दिसत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्याने वेळीच लक्ष घालून सेतू कार्यालयातील सर्व्हर तातडीने सुरू करण्यासाठी प्रयत्न करावा, अशी मागणी या तालुक्यातून होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.